Welcome to Rashmi's rasoi. आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीने कालेटे फ्राय कसे करायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. कालेट फिश फ्राय करण्यासाठी आपण हा एक वाटा अगदी ताज्या कालेट्यांचा घेतलाय. तुम्ही बघू शकता एकदम कसे असे पिंक कलरचे आहेत. डार्क पिंक कलर असेल म्हणजे फ्रेश असतात. नंतर आपण तेल वापरणार आहोत तीन टेबलस्पून, एक चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद, एक चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ, थोडी गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि नंतर हे तांदळाची पिठी घेतली आहे ह्या कालेटांना आपण कोट करून फ्राय करण्यासाठी. सर्वात आधी ही कालेटी साफ कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. ह्याच्यावर अशी काती किंवा सुरी जरा फिरवून घ्यायची, म्हणजे अगदी बारीक खवलं असतील, हे बघा ती निघून जातील. दोन्ही साईडनी व्यवस्थित त्याची खवलं काढून घ्यायची आहेत आपल्याला. खवलं काढून घेतली का हा डोक्याचा भाग आहे ना तो कट करायचा आहे. हे बघा, म्हणजे पोटातली घाण पण इझिली निघते आणि पूर्ण हे असंच ठेवणार आहोत फ्राय करायसाठी. अशाच पद्धतीने सर्व कालेटी मी कापून घेते. हे बघा, सर्व कालेटी आपण साफ करून स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण ह्यात आलं लसूण पेस्ट घेऊया. नंतर चवीप्रमाणे मीठ, अगदी चमचाभरच मीठ लागणार आहे याला, हळद आणि हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. हा नसेल तर तुम्ही नॉर्मली तुमच्या साठवणीतला मसाला यूज केला तरी चालू शकेल. आता हे व्यवस्थित ह्या कालेटांना मॅरिनेट करून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व कालेटे आपली मॅरिनेट करून झाली आहेत. आता एक एक घेऊन ह्या तांदळाच्या पिठीत आपण ह्याला कोट करून घेणार आहोत. व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आहे आणि साईडलाच ठेवणार आहोत, म्हणजे एकाच वेळी तेलात आपण ठेवू त्याला. साईडला मी तवा देखील गरम करत ठेवलाय. हे बघा, सर्व कालेटी आपण ह्या पिठामध्ये व्यवस्थित कोट करून घेतलेत. आता लगेचच ही कालेटी फ्राय करायला सुरुवात करूया. गॅसवर मी हा तवा गरम करत ठेवलाय. सुरुवातीला आपण ह्यात तीन टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत. तवा चांगला तापलाय. गॅसची फ्लेम मी थोडी लो करून घेते ह्याची. आणि हे बघा, अगदी तीन टेबलस्पून एवढंच आपण तेल घेतलंय. आता एक एक करून ही कोट केलेली कालेटी आपण ह्या तव्यात सोडणार आहोत. जेवढी ही दिसायला छान दिसतात तेवढी ही टेस्टला पण खूप छान लागतात. आणि जसा पावसाळा जवळ येतो किंवा पावसाळ्यात ही मच्छी आपल्याला इझिली बाजारात अवेलेबल पण असते.
एक एक करून सर्व कालेटी मी ह्या तव्यात टाकून घेते. हे बघा, सर्व कालेटी आपण ही तेलात सोडली आहेत व्यवस्थित. आता एक दोन मिनिटासाठी एक बाजू आपण ह्याची फ्राय करून घेणार आहोत, नंतरच पलटून घ्यायची आहे. दोन मिनिटं झाली आहेत, एक एक करून आपण ही कालेटी पलटवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी दोन मिनिटातच मीडियम फ्लेमवर कालेट्यांची एक बाजू फ्राय करून झाली आहे. आता ही सर्व कालेटी मी अशीच पलटून घेते आणि दुसरी बाजू पण आपण आणखीन दोन मिनिटासाठी अशीच फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता थोडी थोडी करून सर्व कालेटी आपली फ्राय करून झाली आहे. आता ही तव्याच्या साईडला करून घेते, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल असेल ते मध्ये येईल. आणि अगदी तीन टेबलस्पून तेलातच आपण ही कालेटी व्यवस्थित फ्राय केली आहे. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि ही कालेटी एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहे. सुंदर असे तयार झालेले आपले हे कालेटे फ्राय आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. हे कालेटे फ्राय फ्राय तुम्ही कोणत्याही कोलबीच्या किंवा खेकड्यांच्या कालवणासोबत तोंडी लावण्याकरता यूज करू शकतात. आणि पावसात जर ही मच्छी तुम्हाला मिळाली तर आवर्जून तुम्ही ही आणा. तुम्हाला अशाच पद्धतीने मी केलेलं हे कालेट्या फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे कालेटे फ्राय घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे कालेटे फ्राय कसे झालेत ते. जर तुम्हाला मी बनवलेला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.